जय भीम. संघर्ष ॲग्रोच्या माध्यमातून आम्ही तुमच्या शेतामध्ये, बरोबर आहे. आजची तारीख आहे 10/1/2021ला. तुम्ही कपिलदादा मून यांच्या माध्यमातून हे औषध पहिल्यांदा यांच्या माध्यमातून तुम्ही घेतलं, बरोबर आहे.
हो हो.
पहिला फवारणा झाला होता आपण त्यावेळेस पहिल्यांदा मी पाहायला आलो.
हो.
बरं, त्यावेळेसची जी अवस्था होती, पहिलं तुमचं नाव, तुमचा गावाचा परिचय आणि तुमच्या ह्या शेताची पहिलीची अवस्था कशी होती तेही सांगा शेतकऱ्यांना.
हो. माझं नाव अरविंद तातोबाजी कांबळे. माझं 2 एकर चना आहे, कृष्णापूर शिवार, हल्ली मुक्काम गौळ, तहसील देवळी, जिल्हा वर्धा.
हां हां. हम्म.
तर माझी पहिल्या पहिली जर तुम्ही आले त्यावेळेस माझा चना म्हणजे असा हे होता, पातळ होता आणि म्हणजे कमजोर होता.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मग तुम्ही आम्हाला औषध सांगितलं, संघर्षाचं औषध सांगितलं तुमच्या कंपनीचं, त्यामुळं खूप सारा फरक पडला.
हम्म, हम्म.
आणि हे जे फुटवे निघाले,
हा, हे जे आहे फुटवे मेन
हे फुटवे निघाले, हे भरपूर निघाले.
ह्या उपफांद्या ज्या निघत आहे ह्या, म्हणजे
हा हो, हे फुटवे निघाले आणि हे जे गॅप आहे हे पूर्ण म्हणजे पॅक झालं आहे.
हा, हे म्हणजे तुम्ही BBF पद्धतीने गॅप ठेवलेली आहे.
हो हो
आज हे गॅप आपण पाहतोय की दोन गॅप मिटताना आपण पाहतोय.
हो हो हो
एक जे याच्यानंतर गॅप पद्धतीचे जे आपण BBS चे जुडलेलं आहे आणि तिकडे खूप हलका होता, बरोबर आहे.
हो हो, तिकडे हलकी जागा आहे.
म्हणजे दुसरा फवाऱ्याच्या आधी पण तो प्लॉट खूप हलका होता, आज ते सुद्धा याच्या कॉम्पिटिशनला आलेला आहे.
हो हो, नाही, हे झालेलं आलेलं आहे. हो, मिळालं.
बरं, हे संघर्ष जे सांगतं लोकांना की विषमुक्त शेती आणि कमी खर्चाची शेती आणि रासायनिक सारखे रिझल्ट, तर हे तुम्हाला दिसले का?
हो हो हो, हे म्हणजे जे तुम्ही ते विषमुक्त शेती म्हणता हे चांगलं आहे, म्हणजे शरीरासाठी चांगलं आहे, पोषक आहे आपल्या शरीरासाठी.
हम्म. हम्म, हम्म.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे रासायनिकपेक्षा हे जो प्रयोग करणं हा शरीरासाठी, आरोग्यासाठी खूप चांगला आहे आणि लोकांना सुद्धा याच्यापासून फायदा घ्यावा असं माझं मला मत आहे.
हम्म. बरोबर, बिलकुल.
हो
पेशाने तुम्ही पोलीस पाटील आहे गावचे, बरोबर आहे.
हो हो
अनेक लोकांनी आता तुमच्या गौळ या गावामध्ये औषधं वापर, सगळ्यांचं काय मत पडलं म्हणजे?
हो, सगळ्याच म्हणजे एकदम चांगलं मत पडलं तुमच्या याला, म्हणजे प्रतिसाद दिला लोकांनी आणि तुम्ही रिझल्ट पण दिला.
अच्छा, हां हां, बरोबर
आणि बाकी कंपन्यासारखं तुम्ही काही म्हणजे तुम्ही बांधावर येता आणि आम्हाला समजून सांगता, महत्त्वाची गोष्ट म्हणजे.
बरोबर. <laughs> म्हणजे महत्वाचं, मी पहिल्यांदा ज्यावेळेस आलो होतो की शेवटपर्यंत आम्ही सर्व्हिस देऊ, तर आज हे सर एकदा येऊन गेले, अक्षय सर समजा, मी दोनदा आलो, म्हणजे तीनदा तुमच्या शेतात, बरोबर आहे.
हां हां, बरोबर. हो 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 हो, तिसरी विजिट आहे तुमच्याले. हो हो, तीनदा.
म्हणजे दोन फवारणी तुम्ही घेतले आणि माणूस कितीदा आला? तीनदा आला.
हो,
बरं, याचे काही पैसे घेतले का आम्ही?
नाही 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 नाही, पैसे नाही घेत.
बरोबर, म्हणजे जेही औषधं तुम्ही वापरले त्याचं बिल भेटलं, ते तुम्ही आम्हाला दिले, बरोबर आहे.
हो हो, बरोबर दिले. हो,
परंतु ह्या सर्व्हिसचे काही पैसे आहेत का?
नाही नाही नाही, पैसे काहीच नाही.
बरोबर आहे. काही कपिल दादानं घेतले तुमच्याकडनं वेगळे नाही ना?
नाही <laughs> नाही नाही नाही, काहीच नाही, काहीच.
मग हे ह्या पद्धतीची सेवा जर शेतकऱ्याला मिळाली तर माझं असं मत आहे की शेतकरी सुजलाम सुफलाम होईल, त्याची आत्महत्या थांबेल.
सहज सहज सहज
कारण काय आहे की शेतात नाही आलं तर अनेक खर्च वाढतात.
वाढतात, बरोबर.
आत्ताच आपण एका शेतात गेलो, फुलाच्या अवस्थेत त्या व्यक्तींनी अँप्लिगो मारलं आणि फुलं भाजलेत, बरोबर आहे.
हो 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 हो, फुलं भाज्या. हो,
तर हे कसं आहे, दुकानदार सांगते का का हे मारा की हे नका मारू?
नाही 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 नाही
आपण का सांगू शकतो की आपण प्रत्यक्ष तुमच्या शेतात येतो, तर ही सेवा आम्ही अशीच दिली पाहिजे का?
हो. नाही, बरोबर, दिलीच पाहिजे तुम्ही ही सेवा.
दिलीच पाहिजे.
हा.
नक्कीच तुम्हाला आमचं वचन आहे की याच्याही नंतर आम्ही याच पद्धतीची सेवा देत राहू आणि याच्याही पेक्षा चांगले औषधं आणि कमी खर्चात कसे आणता येईल अजून, तर हा प्रयत्न आम्ही करू.
हो हो.
तर संघर्ष ॲग्रोला किती टक्के मार्क द्या?
100%.
100%. ओके. आणि मरसाठी काही सांगता येईल तुम्हाला?
हो, मर माझ्या ह्याच्यात तर नाही दिसत, परंतु बाजूची जे हे आहे, जमीन आहे, याच्यात मर रोग भरपूर प्रमाणात दिसते.
हां.
माझ्या ह्याच्यात मर रोग नाही दिसत.
आपण पाहतो की आपल्या इथे मरचे झाड शोधून सापडून नाही राहिले आणि ज्यावेळेस आलो होतो त्यावेळेस मर चालू होती, बरोबर आहे की तो बरोबर आहे.
हो. नाही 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 नाही, शोधूनच नाही. हो, एकट दुकट मर रोग होता, पण तो आता काही दिसूनच नाही राहिला. नाही.
तर नक्कीच आम्ही लोकांना अशीच सेवा देऊ.
हो, ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.